iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
अखेर 50% शासन कर सवलतीच्या निर्णयाला मंजुरी. वासिंद विशेष ग्रामसभेला प्रचंड प्रतिसाद. राज्य शासनाने नोव्हेंबर 13 रोजी जाहीर केलेल्या कर सवलतीच्या निर्णयाला अखेर वाशिंद ग्रामसभेत मंजुरी मिळाली. चालू आर्थिक वर्षातील पूर्ण कर रक्कम भरल्यास थकीत घरपट्टी व पाणीपट्टीवर 50% सवलत देण्याच्या शासन निर्णयावर सोमवार दिनांक डिसेंबर 22 रोजी वासिंद ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित विशेष ग्रामसभेत वासिंदकरांनी एकमुखाने ठराव मंजूर केला. या विशेष ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच राजेंद्र मसकर होते. ग्रामसभेत शासन निर्णयाबाबत सविस्तर चर्चा झाली. यावेळी सरपंच राजेंद्र मसकर यांनी आपली भूमिका मांडली असता काही दिशाभूल करणाऱ्या वक्तव्यांना उपस्थित नागरिकांनी एकजुटीने प्रत्युत्तर देत वस्तुस्थिती स्पष्ट केली. तब्बल 168 करदात्यांच्या उपस्थितीत ठरावावर सखोल चर्चा होऊन अखेर हात वर करून एकमुखी मंजुरी देण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तसेच उबाठा गटाचे उपतालुका प्रमुख संजय सुरळके यांच्या पुढाकाराने घरपट्टी, पाणीपट्टी व इतर थकीत कर सवलतीबाबत सुरू असलेल्या गैरसमजांवर प्रशासनाकडून खुलासा व्हावा यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात यापूर्वी लेखी पत्रव्यवहार करण्यात आला होता. मासिक सभेऐवजी ग्रामसभेतच नागरिकांकडून निर्णय घेणे आवश्यक असल्याने ही विशेष ग्रामसभा बोलावण्यात आली होती. त्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या निर्णयाला पाठिंबा दिला. या ग्रामसभेत मनसे नेते हर्षल अस्वले, अमोल बोराडे, चंद्रकांत भोईर, कुणाल पांडव, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रघुनाथ काठोळे, शिवसेना नेते दत्ताशेठ ठाकरे, भाजपा नेते राजेंद्र भेरे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष मनोहर सासे, गीताताई पाटील, सागर पाटील, विद्याधर जाधव, योगेश मलबारी, हेमलता कंठे, आरतीताई भोईर, सुजान वडके, मोहन जाधव, राहुल दोंदे, पत्रकार संजय भालेराव यांच्यासह शेकडो वासिंदकर उपस्थित होते. अखेर नागरिकांच्या एकमुखी निर्णयाने 50% कर सवलतीच्या शासन निर्णयाला अधिकृत मंजुरी मिळून त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आले. या निर्णयामुळे वासिंदमधील करदात्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावेळी सरपंच राजेंद्र मसकर यांनी नागरिकांचे आभार व्यक्त केले, तर ग्रामसेवक श्री सासे, उपसरपंच सौ ज्योती भेरे, सदस्य संदीप पाटील, विलास जगे, माजी उपसरपंच सागर कंठे व इतर सदस्य उपस्थित होते. indianews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
माननीय शासनाच्या निर्णयानुसार आपल्याला ऐच्छिक हा शब्द GR मध्ये आहे आणि ऐच्छिकनुसार आपण जी विशेष ग्रामसभा बोलवलेली आहे आणि या विशेष ग्रामसभामध्ये आपल्याला 50% कर सवलतीचा जो 25-26चा चालू आपली कर रक्कम भरायची आहे आणि मागची जी थकबाकी आहे त्या कर सवलतीसाठी आपण सगळे या विशेष ग्रामसभेसाठी उपस्थित राहिले आहेत. आपला कोरम पूर्ण झालेला आहे. आता आपण सूचना जी मांडायची की सवलत आपल्याला हवी का नको, ऐच्छिक असल्यामुळे हा सूचना आता विद्याधर काकांनी मांडलेली आहे की आपल्याला सवलत वाशिंदकर ग्रामस्थांसाठी मंजूर करायची आहे, ती आपल्या सगळ्यांना मान्य आहे का? आता विद्याधर जाधव यांची जी सूचना आहे त्याला माझं अनुमोदन मांडलं. बरं, सरपंच साहेबांनी मांडलेलं आहे आणि आमचं सगळ्यांचं अनुमोदन आहे.
थकीत करावरती सवलत या विषयावरती वासिंद ग्रामपंचायतने विशेष ग्रामसभा बोलवली होती. या ग्रामसभेला वासिंदच्या करदात्यांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे. 100चा कोरम हा पूर्ण होऊन त्याहून जास्त करदाते हे सदर ग्रामसभेला उपस्थित होते आणि आज सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. आता जे शासन निर्णयाप्रमाणे थकीत करावरती 50% सवलत व चालू वर्षाची पूर्ण घरपट्टी भरावी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपली थकीत कर व चालू वर्षाचा कर हा 31 डिसेंबर 2025 पर्यंत भरावा व ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. धन्यवाद.